थंडीच्या दिवसामध्ये लिंब खूप छान मिळतात, अगदी आपल्याला हवी तशी ताजी आणि रसरशीत. लिंब पातळ सालीची घ्यायची. असं करायचं, बोटांना लगेच कळतं की ह्याची साल पातळ आहे. करूया जेवणाची चव वाढवणारं लिंबाचं लोणचं. हा लिंबाचा देठाचा भाग आहे, हा साईडला घ्यायचा, लिंबू मधून चिरायचं. एका लिंबाच्या आठ फोडी करायच्या आणि शक्यतो बिया काढून टाकायच्या. फोडी नीटच चिरायच्या हे वेगळंच समाधान. गेल्या शहात्तर वर्षापासून तीच चव आणि तोच दर्जा असलेला केप्रचा लिंबू लोणचं मसाला आज आपण वापरणार आहोत. अगदी माझी आई सुद्धा हाच वापरायची. मसाल्याचं प्रमाण सर्वात महत्त्वाचं. या पाकिटावर पंचवीस लिंबांच्या लोणच्याचं मसाल्याचं प्रमाण दिलेलं आहे. आपण बारा ते तेरा लिंब घेतलेली आहेत, त्यामुळे ह्यातला अर्धा मसाला आपण घेणार आहोत. आता मिक्सिंग. मीठ. जी भांडी वापरणार आहोत, भांड, चमचा आणि बरणी हे सर्व स्वच्छ आणि कोरडं असलं पाहिजे, नाहीतर लोणचं नंतर खराब होईल. व्यवस्थित मिक्स झालंय, आता बरणीत भरूया. वरतून पंचवीस ग्रॅम मीठ घालायचं, मिश्रण ढवळायचं. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे लोणचं टिकतं. तब्बल एक महिना मुरवायचं म्हणजे तयार होतं झक्कास केप्रचा मसाला वापरून केलेलं लिंबाचं लोणचं. एन्जॉय.